मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे या तिघांची बैठक मुंबई इथं पार पडलेली आहे. आता राज ठाकरे हे महायुतीमध्ये जाणार, महायुतीमध्ये सहभागी होणार आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुका या महायुतीमध्ये जाऊन लढवणार अशी चर्चा जोरदार सुरू आहे. पण मात्र राज ठाकरे हे महायुतीसोबत जातील का? भाजप, एकनाथ शिंदे, aajit pawar यांच्या गटासोबत सहभागी होतील का आणि गेले तरी किती जागावर समाधान मानतील? कारण की आता महाविकास आघाडीकडून त्यांची जागा जाहीर करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. वाटाघाटीचा कार्यक्रम सुरू असतानाच महायुतीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीची परिस्थिती आहे. भाजपाने त्यांच्या उमेदवारांची यादी ही जाहीर केलेली आहे, पण मात्र एकनाथ शिंदे यांनी अजून त्यांच्या गटाची यादी जाहीर केलेली नाही. aajit pawar यांनी सुद्धा त्यांची यादी जाहीर केलेली नाही. मग ते राज ठाकरे सोबत येण्याची वाट पाहतायत का? मग राज ठाकरे सोबत आले तर मग राज ठाकरे यांना किती जागा द्याव्या लागतील आणि राज ठाकरे हे नेमकं किती जागावर समाधान मानतील हेच आपण सविस्तर पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता लोकसभा निवडणुका या जवळ आलेल्या आहेत. सर्वच राजकीय पक्षाकडून जोरदार तयारी चालू केली जात आहे आणि यामध्येच आता नाव येतं ते म्हणजे राज ठाकरे यांचं. राज ठाकरे यांची आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक पार पडली आहे. जर आपण पाहिलं तर राज ठाकरे यांनी अमित शहा यांचीसुद्धा भेट घेतली आणि त्या भेटीमागं लोकसभा निवडणुकीचे तिकीट किंवा जागा मिळवण्याचा हेतू होता असं सुद्धा बऱ्याच जणांनी सांगितलं होतं. पण मात्र सध्या प्रसारमाध्यमांमध्ये एक बातमी जोरदार चालू आहे की राज ठाकरे यांना दक्षिण मुंबईतली एक जागा दिली जाणार आहे. तर राज ठाकरे हे एका जागेवर समाधान मानतील का हा देखील एक मोठा प्रश्न आहे. कारण की राज ठाकरे हे एका जागेवर समाधान मानणार नाहीत, तर कमीत कमी राज ठाकरे हे 2 जागा मागतील आणि 2 जागा घेतल्याशिवाय महायुतीसोबत जाणार नाहीत असंच एकंदरीत आपल्याला या ठिकाणी वाटतं. कारण की राज ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना जो पक्ष आहे त्याला अजून राष्ट्रीय दर्जा प्राप्त झालेला नाही किंवा राष्ट्रीय अधिकृत चिन्हसुद्धा मिळालेलं नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं जे चिन्ह आहे इंजन, आता या चिन्हावर निवडणुका जर लढवल्या तर मग त्या चिन्हावर त्यांचे उमेदवार निवडून येतील का असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. मग राज ठाकरे यांना अधिकृत पक्ष चिन्ह, राष्ट्रीय पक्षाचा दर्जा या सगळ्या गोष्टी मिळवायच्या असतील तर मग कमीत कमी 2 खासदार निवडून आणणं आवश्यक आहे आणि विधानसभेमध्ये कमीत कमी 3 ते 4 जागा मिळवणं आवश्यक आहे. तेव्हा कुठं अधिकृत पक्ष आणि चिन्ह या 2 गोष्टी त्यांना मिळत असतात. म्हणून राज ठाकरे या लोकसभा निवडणुकीमध्ये जरी महायुतीसोबत गेले तरीसुद्धा ते एका जागेवर समाधान मानणार नाही, तर 2 जागाचा हट्ट धरतील आणि दोन जागा या राज ठाकरे यांना देण्यात सुद्धा येतील. पण मात्र त्या दोन जागा ज्या आहेत त्या कोणत्या चिन्हावर लढायच्या हा देखील एक मोठा प्रश्न आहे. आता बऱ्याच प्रसारमाध्यमांनी सांगितलं आहे की राज ठाकरे यांना शिवसेनेच्या तिकिटावर किंवा शिवसेनेच्या चिन्हावर लढण्यासाठी आग्रह केला जात आहे आणि त्या दोन जागा आहेत त्यामध्ये एक दक्षिण मुंबईच्या आहे आणि दक्षिण मुंबईमधून अगोदरच एकनाथ शिंदे यांच्या गटाचे खासदार त्या ठिकाणी आहेत, धनुष्यबाणावर ते निवडून आलेले आहेत. मग पुन्हा एकदा मनसेचा जरी उमेदवार असला आणि तो त्या मतदारसंघामधून त्या तिकिटावर निवडून येत असेल तर मग महायुतीकडून त्याला काहीही हरकत नसेल. आणि दुसरी जी जागा आहे ती जागा म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघाची. मग शिर्डी लोकसभा मतदारसंघामधून सुद्धा ही जागा राज ठाकरे यांना देण्यात येऊ शकते आणि ती सुद्धा शिवसेनेच्या तिकिटावर लढवली जाऊ शकते असं सुद्धा सांगण्यात येत आहे. पण मात्र आता या तिघांची बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये नेमकं काय घडलंय हे आपल्याला येणाऱ्या काही वेळानंतर कळेलच. पण मात्र तोपर्यंत एक शक्यता आपल्याला वाटते की राज ठाकरे एका जागेवर समाधान मानणार नाहीत, तर कमीत कमी लोकसभेच्या दोन जागा या राज ठाकरे मागतील आणि त्या जागा त्यांना महायुतीकडून दिल्या जातात का नाही, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.